Dhule ग्रामीण मतदारसंघातील निकुंभे येथे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते केलेल्या विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन सोहळा पार पडला. मतदारसंघातील प्रत्येक गावाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून निकुंभे गावासाठी निधी मंजूर करून घेतला, असे कार्यक्रमाप्रसंगी आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले. या लोकार्पण सोहळ्यात निकुंभे ते बोरीस रस्ता, निकुंभे ते रामनगर रस्ता, महिला शौचालय, गावांतर्गत रस्ता काँक्रिटीकरण अशा विविध कामांचे उद्घाटन करण्यात आले. सुसज्ज इमारत ग्रामपंचायत कार्यालयासाठी उभारण्यात येणार असल्याने इमारत बांधकामाचे देखील भूमिपूजन कुणाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. शाश्वत विकासाचा आनंद ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर झळकत होता. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.